फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करून त्यांच्या पंखांना आभाळ देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणून अल्पावधीतच अभिनव अकॅडमीने आपली ओळख निर्माण केली आहे. अभिनव अकॅडमीच्या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा आज निडसोशी मठाचे स्वामीजी डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी, डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या हस्ते संपन्न झाला.
ಭಾರತದ ಹಿಂದೆ ನಾವು ಹೋದ್ವಿ, ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಗಿದ್ದು ಶಿಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಬಹಳಷ್ಟು ಇಲ್ಲದೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕಾಲ ಇತ್ತು. ಎಷ್ಟು ತೊಂದರೆ ಇತ್ತು ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಬೆಳಗಾವದಿಂದ ಪುಣೆವರೆಗೆ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕಲಿಯುವಂಥ ಒಂದು ಕಾಲ ಇತ್ತು. ಇದು ಇತಿಹಾಸ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬಂದ ಮೇಲೆ ಬಹಳಷ್ಟು ಬದಲಾವಣೆಯನ್ನು ನಾವು ತಗೊಳ್ತಾ ಬದಲಾವಣೆ ಹಾಕೊಂತ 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 ಬಂದೆವು. ಇವತ್ತು ಎಷ್ಟು ಬದಲಾವಣೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ಪುಣೆಗೂ ಹೋಗೋದು ಬೇಡ, ಮುಂಬೈಗೆ ಹೋಗೋದು ಬೇಡ, ಮತ್ತು ಯಾವುದೋ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಊರುಗಳಿಗೆ ಹೋಗೋದು ಬೇಡ, ಅದೆಲ್ಲವನ್ನು ಗಡಿಲೇಜ್ನಲ್ಲೇ ನಾವು ಕಲಿಯುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಬಂದದ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದಕ್ಕೆ ಅಮೋಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಒಂದು ಶ್ರಮ ಹಿಂದೆ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು.
जेव्हा आम्ही विचार केला होता, जेव्हा संकुलाचं उद्घाटन होईल, ते उद्घाटन होताना आपण असे कोणते गेस्ट आणावेत जे आल्यानंतर अभिनवची उंची वाढेल. मग तसाच एक आम्हाला असा एक माणूस हवा होता जो लिव्हिंग लिजंड आहे, जो अगदी महामानव आहे आणि ज्यांच्या कर्तृत्वानं महाराष्ट्रच नव्हे तर अखंड भारत हा जगाला ज्ञात झालेला आहे. असे प्रकाश बाबा आमटे सर आपल्या संकुलाला भेट द्यावे आणि त्यांच्या मार्फत आपलं उद्घाटन व्हावं ही एक मनोमन इच्छा होती. आणि एक विश्वाचा नियम आहे, त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतोय मी. आणि त्या विश्वाच्या नियमानुसार जी मनामध्ये गोष्ट घेतली जाते ती पूर्णपणे पूर्ण होतेच, जर तुमची श्रद्धा चांगली असेल तर. आणि ती या रूपानं पूर्ण झाली.
शिकवत होतो एम आर मध्ये, शिकवता शिकवता सर्व विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर तुम्ही क्लासेस घ्या, तुम्ही खूप छान शिकवताय. मग तेव्हा कुठं अभिनव क्लासेस सुरुवात झाली आणि आता हा अभिनवचा मोठा वटवृक्ष जरी दिसत असेल तरी पहिल्या दिवशी मी क्लास घेत होतो त्यावेळी फक्त सहा मुलं होती आणि त्या सहा वरनं सोळाशेचा आकडा कधी पार केला हे कधी कळलंच नाही. सर्वांसमोर आता एक अजून एक जाहीर करतोय, आपण जेवढे ऍडमिशन आपल्याकडे झालेले आहेत, जवळपास एक हजार विद्यार्थी यावर्षी ऍडमिशन घेतलेले आहेत, तर त्या एक हजार विद्यार्थ्यांच्या नावे आम्ही एक एक रोप लावणार आहे. मी जवळपास एक हजार रोपे आम्ही या लिंगनूर माळावर लावणार आहोत. म्हणजे आतापर्यंत हे लिंगनूर माळ असं म्हटलं जायचं, पण मला खात्री आहे इथून पुढे जेव्हा वृक्षारोपण होईल आणि ती झाडं जेव्हा आम्ही प्राणपणाने जगवू त्यावेळी हे लिंगनूर माळ न म्हणता ओके त्याला फक्त लिंगनूरच म्हटलं जाईल आणि खूप सुजलाम सुफलाम असं आपल्याला ते गाव करायचं आहे. मी या सर्व मंडळींना स्मरून इथं ग्वाही देतो की अभिनवची जी शैक्षणिक वाटचाल आहे ती आत्ता कुठे सुरुवात झाली, इथून पुढे आपल्याला खूप मोठा झेप घ्यायची आहे, खूप मोठा आपल्याला पालक्रमण करायचा आहे. त्यामुळे या सर्वांना मी एक आश्वासित करू इच्छितो की सर इथून पुढचा अभिनवचा जो काम असणार आहे ते आतापासून हे भूतोण भविष्य तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करणार आहोत.
की आपण आपलं शिक्षण करणाऱ्यांना, आपले जे भाऊबंद आहे की ज्यांना संधी नाही आहे त्यांना जर आपण संधी उपलब्ध करून दिली, त्यांना मदत करून दिली तर आपलं समाधान जास्त होतं. त्याच्यापेक्षा आपण आपल्याला पण काहीतरी देशासाठी आपण काहीतरी केलं, आपल्या बांधवासाठी काहीतरी केलं. तुम्ही बघा, पैसा कमवणारे खूप आहेत, अगदी अंबानीपर्यंत गेलं तरी पैशाचं समाधान कोणाला नाही. आणखी कसं मिळवता येईल किंवा त्याच्याकडे आहे तर माझ्याकडे का नाही, याच्यामध्ये माणसाचं जीवन निघून जातं. तेव्हा आपण जर थोडंसं जरी समाजासाठी योगदान दिलं ते जे मिळणारं समाधान आहे. आम्ही दोघांनी तर त्याचा खूप मोठा आनंद घेतला आहे. आपल्या सगळ्या उपक्रमाला, आपल्या टीमला त्यांचं अभिनंदन करतो मी आणि आपल्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.